मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. वळूया पुढील बातमीकडे. खंडणी विरोधी कक्ष Mumbai येथे कार्यरत असलेले पोलीस अमोल रामचंद्र तोडकर यांना विश्वसनीय सूत्राकडून माहिती प्राप्त झाली की काही संशयित इसम विनापरवाना कायदेशीरपणे अग्निशस्त्रे व जिवंत काडतुसे घेऊन ते विक्री करण्याच्या उद्देशाने दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री प्रभू हॉटेलच्या समोरची lane, P D Melo road, Pydhonie, Mumbai येथे येणार आहेत. सदर माहितीची खंडणी विरोधी कक्ष गुन्हे शाखा Mumbai यांनी शहानिशा करून अधिकारी व अंमलदार यांनी नमूद ठिकाणी सापळा रचून तीन इसमांना ताब्यात घेतले. दोन पिस्टल, एका रिव्हॉल्वर, तीन गावठी बनावटीचे सिंगल बोअर कट्टे, दोन रिकाम्या मॅगझिन आणि एकूण सदुसष्ट जिवंत काडतुसे इत्यादी मालमत्तेसह रंगेहात त्यांना पकडण्यात आले. अटक करण्यात आलेल्या इसमांची नावे: अभिषेक कुमार अंजनी कुमार पटेल, वय सव्वीस वर्षे. नंबर दोन आरोपी सिद्धार्थ सुबोध कुमार सुमन उर्फ गोलू, वय तेवीस वर्षे. क्रमांक तीन आरोपी रचित रामेश कुमार मंडल उर्फ पुष्पक, वय सत्तावीस वर्षे. सदर बाबत पायधुनी पोलीस ठाणे Mumbai या ठिकाणी गुन्हा दाखल करून तपास खंडणी विरोधी कक्ष गुन्हे शाखा Mumbai यांचे मार्फत करण्यात येत आहे.
यशस्वी उद्योजकांची गाथा. काय होते त्यांच्या यशाचे रहस्य? काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी? कसे केले त्यांनी त्यावर मात? लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.